कृष्ण गोकुळी जन्माला दृष्टा चळकाप सुटला. दृष्टाच्या कानी बातमी पडली भगवंत जन्माला आलेला. याच्यातून अजून एक पॉइंट नोट करा. बहिणा आणि बहीण स्वतः दुश्मनाला सांगते की तुला मारणारा जन्माला आला. कोणतीच बहीण आपल्या भावाला दुश्मनाच्या ताब्यात देत नाही, पण ही बहीण जर सांगते म्हणजे हे सगळं ठरलेलं नियोजन आहे. विठ्ठल विठ्ठल. भावांचं प्रेम काय असतं. आत्ताच आपली रक्षाबंधन गेलेली आहे. हा, रक्षाबंधन गेलेली आहे. प्रत्येक भाऊ बहिणीच्याकडे जाऊन राखी बांधतो किंवा बहीण भावाच्याकडे जाऊन राखी बांधते. आणि काही काही बहीण भाऊ मनमान मनमाच बांधले तसं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका, पॉईंट नोट करायचा आहे, लक्षपूर्वक ऐका. तिकडे बहीण सांगते की मला काय मारतोय कंसा, मला काय मारतोय. हा, तुमले नको का समजेन, आमना इशारा वय काय राहिले काय म्हणणं होतं आमना. हा, बहीण स्वतः सांगते कंसा मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळात जन्माला आला. म्हणजे काही काही गोष्टी दुश्मनापासून लपवाव्या लागतात, पर स्वतः बहीण सांगते भावाबद्दल की माझा भाऊ तुला मारण्यासाठी जन्माला आलेला आहे. अशी कोणती बहीण करते का? अजिबात नाही, अजिबात नाही. 100मधनं 95% बहिणी चुकीचं काम करत नाही. 5% शेत वावरेश नाही करता, दांगडू करती, येरार भाऊ ना जित्रा धरती, तो भाग वेगळा आहे. तसा सोनगीर माने वाद तशा बहिणी नाही ना ताई, अजिबात नाही. हा, आमण्या बहिणी पुढे दिलदार देस, कारण बहीण भावाचं नातं तेवढं पवित्र आहे आणि ते नुसतं रक्षाबंधन पुरतं मर्यादित नाही, तर कायमसाठी तो रोजचा रक्षाबंधन मनात असणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. मी एक दृष्टांत ऐकलेला आहे आप्पा, एक दृष्टांत ऐकलेला आहे मला तो सांग. ए दादा बोलू नका रे, बोलू नका रे, ए भाऊ, ए दादा, ए आप्पा थांब रे, आलार तुम्ही रे, वय राय ना धंदा होऊ देणार रे, अर्धा माल कपी घेणार रे, अर्धा म्हणू दांगडू घालू ना आप्पा, बोल नका भाऊ, किडा नको पाडू, आते पण किडा पाडा सवय पड जाय पुढे जड जाशील. बहीण भावाचं नातं एवढं पवित्र आहे महाराज. मला आवर्जून आता रक्षाबंधन झालेली म्हणून सांगायला आवडते, किती पवित्र नातं आहे ऐका. काही काही जुनं बसलेले बाया आहेत त्यांना माहिती आहे, जुने बसलेले बाबा लोक आहेत त्यांना माहिती आहे. माय आणि मुलगी, पहिले नसबंदीची सुविधा नव्हती ताई, नसबंदीची सुविधा नव्हती म्हणून माय आणि मुलगी सोबतच डिलिव्हरी व्हायच्या, बाळंतण व्हायच्या. इथून 25-30 वर्ष अगोदर, म्हणजे ते मला कळत नाही पण ऐकलेलं आहे. हो, माय म्हणजे पहिली मुलगी जर असेल तर तिचं काय 10-12 वर्षात लग्न व्हायचं आणि नसबंदीची सुविधा नसल्यामुळे जोपर्यंत लेकरं व्हायचे तोपर्यंत व्हायचेच. मग इकडे मायला पण दिवस आहे आणि मोठ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, मुलीला पण दिवस आहे. हा, आमचे शेठ आहेत ना मोठे मालक, त्यांच्या मिसेस, आमचे बाबा म्हणत होते, आमच्या बहीण, त्यांचं म्हणणं होतं की महाराज थोडासा विषय ते स्पर्श करा. हां, तेवढ्यासाठी फिरायला मी ते ऐका. माय आणि मुलगी सोबत बाळंतण व्हायच्या, मोठी मुलगी आणि शेवटची डिलिव्हरी माईची होती, पण वय झालेली होती, बाळंतण व्हायचंय. मुलगीला पण दिवस आहेत, माईला पण दिवस आहे. मुलगी बाळंतण झाली, तिला मुलगा झालेला आणि 10-12 दिवसात 15 दिवसात माय पण डिलिव्हरी झाली, तिलाही मुलगा झाला. पण योगायोग असा होता, तिचा बॅडलक असेल, बाळंतण होता होता बाळाला जन्माला घातला आणि माय मरण पावली. माय मरण पावल्याच्या नंतर बाप म्हातारा होता, काठी टेकत होता बाप. बापानं पोरीकडे बघितलं आणि सांगितलं, दीदी तू पण बाळंतण झालेली आहे, तुझी माय बाळंतण होता होता मुलाला जन्माला घातलं आणि तुझी माय मरण पावली, पर बेटा एक काम करणं, हा तुझा भाऊ ना, तुझा मुलगा समजून याला दूध पाजणं. माय बहिणीनं त्या भावालाही दूध पाजावं आणि आपल्या लेकरालाही दूध पाजावं. आणि पहिल्या मुली जर डिलिव्हरीसाठी यायच्या तर कमीत कमी 4-4, 5-5 महिने राहायच्या, 2-3 महिने तरी पोरगी राहायची पहिले. भाऊला पण दूध पाजत्या आणि पोराला पण दूध पाजत्या. 2-2.5 महिने झाले, पतिदेव घ्यायला आले. पती घ्यायला आलेल्याच्या नंतर पतीनं सांगितलं, म्हणले आपल्याला उद्या सकाळी निघायचंय. बाईच्या डोळ्यात अश्रू, बाई जोपर्यंत मी होती तोपर्यंत माझ्या भावाला दूध पाजत होती, आता माझा बाप काय करणार आहे? बापाच्याही लक्षात आलं, जावाई बापू माझ्या मुलगीला घेऊन जातील, माझा फक्त 1.5-2 महिन्याचं बाळ आहे, याला मी कसा सांभाळणार आहे म्हातारा माणूस. तो बाप पोरीच्याकडे आला, डोक्यातली पगडी काढली, पोरीच्या पायावर ठेवली आणि पोरीला सांगितलं, बेटा दीदी, हा म्हातारा बाप तुझ्याकडनं भीक मागतो बेटा, माझ्या म्हातारपणाची काठी आहे, माझा कुलवंशज आहे, तुझी माय तर आम्हाला सोडून चालली गेली, पण माझ्या पोराला दुधाचं सांभाळ करणारी तू आहे बेटा, मी तुझ्या पाया पडतो, माझ्या लेकराला तू दूध पाजते, तू वाचवले, याला सोबत नेणं. बाई म्हणते, पप्पा बाबा लग्न केलं तुम्ही, कन्या दान केलेली आहे, मी ज्यांना दान केली त्यांचा माझ्यावर अधिकार आहे, मला सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जावाई बापूंना सांगा, ते जर हो म्हणत असतील तर मी माझ्या भावाला घेऊन जाईल म्हणले.
म्हाताऱ्या सासऱ्यानं डोक्यातली पगडी काढली, जावाई बापूच्या पायात ठेवली, दोघं हात जोडले, डोळ्यातून गडागडा अश्रू वाहत होते आणि जावाई बापूला सांगितलं, जावाई बापू, बाळंतण होता होता तुमची सासू तुमच्या साल्याला आणि मला सोडून तर चालली गेली. माझ्या बाळाला वागवणारं कोणीच नाही. मी म्हातारा माणूस आहे, मी माणूस लेकराला कसा सांभाळेल? एक काम करा ना, माझी मुलगीच त्याला दूध पाजते, तुमच्या साल्याला तुम्ही सोबत घेऊन जा ना. काही काही जावई नालायक असतात, पण तो जावई कदाचित समजदार होता. त्या जावई बापून सांगितलं, सासरे बुवा, मामांजी, तुम्ही एवढं भीक मागण्यागत का करता? अहो मी तुमचा जावई या, तुमचा मुलगा माझा साला आहे, माझा शालक आहे, त्याला वाचवणं माझं काम आहे, तुम्ही काळजी करू नका म्हणले. बाईला सांगितलं, म्हणले पाय तुझ्या भावालाही सोबत नाही आणि आपल्या लेकरालाही सोबत नाही, दोघं लेकरांना सोबत घेतलेला आहे. बसचा प्रवास होता, एसटीचा प्रवास होता, प्रवास झाला खरी, पर आता जिथून पुढे जायचं होतं म्हणजे गावाच्या इकडे उतरले, मध्ये नदी होती बाबा आप्पासाहेब, मध्ये नदी होती आणि नदी ओलांडायची होती, नावेत बसायचं होतं. बाई दोघं लेकरांना धरून बसली, एका मांदीवर भाऊ आहे आणि दुसऱ्या मांदीवर मुलगा आहे. एकदम निवांत बसलेली बाई. नदी आई, नाव आई नदीत आलेली आहे आणि अचानक अशी डुलक्या द्यायला लागली, नाव अशी हलायला लागली. नावाड्याच्या लक्षात आलं, नाव डुलक्या देत्या, इथं बसलेले 30 लोक आहे, 30 लोकांना माझा प्रश्न आहे, लवकर उत्तर द्या. नाव जर डुलत्या, इथं कोणीतरी मामा आणि भाचा बसलेला आहे तर नाव डुलते, लवकर सांगा मामा भाचे कोण बसलेले आहेत. कोणाच लक्षात येत नव्हतं, बाईच्याही लक्षात येत नाही. 2 मिनिटं अजून विनंती करायला लागला नावाडी, जर तुम्ही बोलले नाही ना तर एक जीवासाठी इथं 25 ते 30 लोक बसलेले, सगळ्यांना मरावं लागेल, लवकर सांगा इथं मामे भाचे कोण आहेत. बाईच्या लक्षात आलं, एका मांदीवर माझा भाऊ आणि दुसऱ्या मांदीवर माझा मुलगा आहे, म्हणजे हे मामे भाचे आहेत. नावाड्याला सांगितलं, दादा हे दोन लेकरं आहेत ना, हे मामे भाचे आहेत म्हणले. नावाड्यानं सांगितलं, ताई वेळ कमी आहे, अर्ध्या मिनिटात निर्णय घ्यायचा, मुलगा किंवा तुझ्या भावाला पटकन पाण्यात सोड, नाही तरी तो 25-30 लोक मरणार आहेत, लवकर निर्णय घे, काय घ्यायचा तो. बाई ढसा ढसा रडत्या, एकीकडे भावाकडे पाहते, विचार करते माझ्या बापाच्या म्हातारपणाची काठिया, आणि एकीकडे स्वतः कोणची अशी माया भागण असेल, एवढी निर्दयी कशी काय होऊ शकते स्वतःची माय का पोराला पाण्यात सोडेल. एकीकडे पोटाचा गोडा आणि एकीकडे पाठीचा भाऊवा, दोघांना बघून ढसा ढसा रडते, प्रश्नचिन्ह काय करू सुचत नाही. नावाड्यानं सांगितलं, ताई फटक्यात निर्णय घे, नाहीतर 30 लोक मरतील, लवकर निर्णय घे, कोणत्या तरी एक बाळाला पाण्यात सोड म्हणले. बाईनं विचार केला आणि विचार करून निर्णय घेतला, कदाचित मी तरुण आहे, माझा नवरा तरुण आहे, आम्हाला दुसरा मुलगा होईल, पण माझ्या बापाच्या म्हातारपणाची काठी माझ्या भावाला वाचवते.
स्वतःचा पोटचा गोळा पाण्यात सोडला आणि भावाला वाचवलं, एवढं निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती बहीण असते. त्या बहिणीनं भावाला वाचवलं. घरी गेल्याच्या नंतर सासूबाईने विचारलं, माझा नातू कुठे? हा भाऊ होता, पण यालाच सांगितलं, हा तुमचा नातू घ्या म्हणले. आता सासूबाई नातवंडाला मतलब त्या नातूला खेळवत होती. 6 महिने झाले. कधी कधी काय असतं माहिती का, कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले. 6 महिने झाले. 6 महिन्याचा भाऊ मुलगा म्हणून वागवत होती आणि भाऊ 6 महिन्याचा झाला आणि तिचा नवरा मरण पावला. अपेक्षा होती पतिया मला दुसरा मुलगा होईल, पण पतीच मरण पावला. आता काय करायचं? कधी कधी काय होतं माहितीये का? हो, ज्या बाईचा पती गेला तिला विचारावं ते दुःख काय असतं. कारण काय ना, ज्याचं जडतं ना, ज्याचं जडतं हे त्यालाच कळतं. हो, काय करू प्रश्नचिन्ह आहे. पण बाईने ठाम निर्णय घेतला, आहे ना माझा भाऊ, यालाच मुलगा बनवून वागवते. आता मुलाला वागवायचं भावाला मुलगा बनवून, म्हणून महाराज त्याला काहीतरी बनवायचंय. परिस्थिती हालाकीची, कुटियामध्ये राहत्या आणि भावाचं शिक्षण करत्या. एवढं शिकवलं, एवढं शिकवलं भावाला की तो परदेशाला, परराष्ट्राला मतलब परदेशाला गेला आणि तिकडे साहेब झालेला. बहीण कुटियामध्ये राहत होती. आणि नेमकंच हा दृष्टांत ज्या महाराजांनी सांगितलाय त्या महाराजांचा सत्य घडलेली कहाणी आहे. हे सगळे महाराज लोक सप्त्याला तिथं गेलेले, ज्या महाराजांचं कीर्तन होतं ती आजी पण कीर्तनाला आलेली आणि त्या आजीनं महाराजांना सांगितलं, महाराज आमच्याकडे या म्हणले चहाला. महाराज सकाळी गेले चहा घ्यायला. हो, कुटिया होती, हो, कापसाच्या काड्यांची जी बनवतो ना आपण, तुरीच्या काडीची, तशी कुटिया होती. त्या कुटियामध्ये महाराजांना आसन टाकलं बसायला. सगळे महाराज मंडळी बसलेले होते आणि सहजच महाराजांनी त्या आजीला प्रश्न केला, आजी तुम्हाला मुलं बाळ किती आहेत? तोपर्यंत त्या आजीच्या डोळ्यातून अश्रू, रडायला लागली, ढसाढसा रडायला लागली. महाराजांनी विचारलं, माय रडण्याचं काय कारण आहे? दादा माझी जीवनकथा जरा वेगळी आहे. सांगायला सुरुवात केली, पूर्ण वृत्तांत सांगितला. मी माझ्या पोटच्या पोराला पाण्यात सोडलेले माझ्या भावाला वाचवण्यासाठी. मग आजी, भाऊ तुम्हाला सांभाळतोय का, इथंच आहे का? म्हणले नाही, तो परदेशाला. मग तो तुम्हाला महिन्याला फोन करत असेल, तुम्हाला किराणाला पैसे देत असेल. म्हणले नाही हो महाराज, तसं काहीच नाही आहे. मग माझा दादा काय, मला वर्ष झाले असतील पण मला त्याचा फोनसुद्धा आलेला नाही आहे. ताई, ज्या भावासाठी तुम्ही पोटचा गोळा पाण्यात सोडला त्या भावाला तुमची दया नाही. अहो पैसे अडके जाऊ द्या, पण तुम्हाला महिन्याला सुद्धा फोन करत नाही, महिन्याला जाऊ द्या वर्षालाही फोन करत नाही. मग आई आजी तुम्हाला पश्चाताप होत असेल नक्की. ज्या भावासाठी पोटचा गोडा सोडला त्या भावाला माझी दया नाही, म्हणून तुम्हाला तर त्याच्यावर हो राग येत असेल नाही का? त्या आजीच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्या आजीच्या मुखातलं वाक्य होतं, दादा त्याला पोटच्या पोरागत जपलेलं आहे, माझा भाऊ जरी असेल तो मला नाही फोन केला तरी चालेल, पर जिथं पण आहे तिथं सुखात असेल ना, ही भगवंताकडे माझी मागणी असेल. तिला बहीण म्हणतात. आणि बहिणींचा भाव तोच असतो नाही का? थोडक्यात सांगायचं म्हणल्यावर हे वाट पाहुनी नेत्र ही शिनले शिनली माझी काया, वाट पाहुनी नेत्र ही शिनले शिनली माझी काया, आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया कसा ग, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया.
बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया.
होती नागपंचमी गेली, राखी पुनव भाऊबीज आली, या बहिणीची भावाला कशी आठवण नाही झाली.
बहिणीच्या भावाला कधी आठवण झाली नाही, या बहिणीच्या भावाला कधी आठवण झाली नाही.
पाठी राखा असून बंधू लागला पाठ फिरवाया, आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया कसा, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया.
हो बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया.
भीर भीर त्या पाखरांनो तुम्ही हे जाणून घ्या रे, दुबळ्या बहिणीच्या घरची तुम्ही द्या रे. भीर भीर त्या पाखरांनो तुम्ही हे जाणून घ्या रे, लाडक्या भावाला माझा हा निरोप तुम्ही द्या रे. दुबड्या बहिणीच्या भरची थोडी भाजी भाकर खाया, दुबड्या बहिणीच्या घरची थोडी भाजी भाकर खाया, पाठीमधला नाही आला भेटाया कसा ग, बहिणीची माया विसरला ग,
बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बहिणीची माया विसरला ग बंधुराया, बंधुराया.
एवढी जीव लावणारी बहीण.